Colors मराठीवरील बाळूमामाच्या नावानं चांग भलं या मालिकेच्या 23 मार्चच्या भागात देवप्पा आणि पंचांमध्ये बाचाबाची होते. तेव्हा देवप्पा बाळूला बोलायला सांगतो. त्यावर बाळू सांगतो की यावर्षी देवी आईची जत्रा आहे आणि देवी आई सगळ्यांना आशीर्वाद द्यायला येणार आहे. जर तुम्ही असंच भांडत राहिलात तर देवी आई येणार नाही. तेव्हा तिथे मायप्पा येतो आणि बाळूला त्यांच्यात पडू नकोस असं सांगतो आणि तिथून जायला देखील सांगतो. पंच देवप्पाला जायला सांगतो. मात्र देवप्पा उलट उत्तर देतो आणि तो जत्रेलाही येणार असल्याचं पंचांना सांगतो. इथे सुंदरा सत्यवाला तिने बाळूला लग्नावरून चिडवल्याबद्दल असं करू नये म्हणून समजावते. तेव्हा तिथे गंगूची सासू येते आणि सत्यवा तिला त्या बोलत असलेल्या विषयी सांगते. त्यावर गंगूची सासू बाळूचं लग्न पण ठरलं आणि आम्हाला कोणी सांगितलं पण नाही असा आरडाओरडा करते आणि गंगूला आत बोलवून त्याविषयी जाब विचारते. नंतर गंगूची सासू बाहेरून हिरप्पाला सांगते की कितीही राग आला तरी इथून हलायचं नाही, मागच्या वेळेप्रमाणे यावर्षी पण मानपान करून घ्यायचा आणि बाळूच्या लग्नाची जबाबदारीही त्याला घ्यायला सांगते. इथे पंच, वैजंता आणि तात्या घडलेल्या प्रकाराबद्दल बोलत असताना तिथे एक गावकरी येऊन सावकाराने साड्या पाठवल्या आहेत असं बोलून एक गाठोडं देतो. पंच त्या साड्या वैजंतासाठी मागवल्या असल्याचं सांगतात. इथे घरात सगळे बसलेले असताना मायप्पा हिरप्पासाठी नवीन कपडे घेऊन येतात. ते हिरप्पाला खूप आवडतात. त्यावर गंगूची सासू त्याला घराची काहीतरी जबाबदारी उचलायला सांगते. त्यावर हिरप्पा बाळूच्या लग्नाची जबाबदारी घेणार असल्याचं सांगतो. त्यावर मायप्पा तो विषय तिथेच थांबवायला सांगतात. इथे रात्री हिरप्पा आणि त्याची आई बाळूच्या लग्नाविषयीचं बोलत असताना तिथे गंगू येते आणि ती हिरप्पाने बाळूच्या लग्नाचा विषय मायप्पासमोर का काढला असं विचारते. तर इथे रात्री सगळ्या गावकऱ्यांसमोर माधू, गोदा सगळे बाळूची महती सांगत असतात. त्यावर गावकरी आमचा तर फक्त देवप्पावर भरोसा आहे असं सांगतात. त्यावर गोदा चिडून त्या सगळ्यांना तिथून निघायला सांगते. दुसऱ्या दिवशी बाळू बाहेर जात असताना तात्या त्याला अडवतो आणि तो जेव्हा घरात आणि गावात नव्हता तेव्हा पंचांनी मायप्पाला धमकी दिल्याचं सांगतो. त्यावर बाळू जास्त काही बोलत नाही. बाळूने देवप्पा आणि पंचांना दिलेला सल्ला ते ऐकतील का? पंच देवप्पाला जत्रेत येऊ देतील का? हे बघण्यासाठी पहा बाळूमामाच्या नावानं चांग भलं सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.